देवाच्या लोकांनो, आजच्या दिवशी पवित्र शास्त्र बायबल देवाच्या वचनातून देव मंडळीला एक संदेश देऊ इच्छित आहे, कलेसियाला एक संदेश देऊ इच्छित आहे. या दिवसात बघा, या दिवसात कलेसियाची जी परिस्थिती आहे, आम्ही जर बघितली, कलेसियाच्या विरुद्ध लोक तसंच दुरात्मे, अशुद्ध आत्मे त्यांच्या माध्यमातून देवाच्या लोकांनो कार्य करण्याचं काम या दिवसांमध्ये चालू आहे. आणि मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही पाहतो की कलेसियाला विरोध होतोय, देवाची आराधना करू नये, वचन प्रचार करू नये, मनन करू नये. आणि देवाच्या लोकांनो कलेसियाला देवाच्या लोकांना कुठेतरी थांबविण्याचा प्रयास या दिवसांमध्ये सैतान दुरात्म्यांच्या द्वारे, सैतान देवाच्या लोकांनो वेगवेगळ्या प्रकारच्या प्रवृत्तीच्या द्वारे करत आहे. आणि पुष्कळ लोक या दिवसांमध्ये कलेसियामध्ये नाना प्रकारच्या सतावमधून आणि छळातून काय करत आहे, जात आहे ना. ख्रिस्ताच्या नावामध्ये दुःख उचलत आहे, ख्रिस्ताच्या नावामुळे क्लेशामधून जात आहे, ख्रिस्ताच्या नावामुळे अनेक ठिकाणी निंदा आणि नाना प्रकारची परिस्थिती उत्पन्न झालेली आहे. आणि अनेक ठिकाणी अशी स्थिती निर्माण झालेली आहे की भक्ती करण्यापासून, उपासना करण्यापासून लोकांना काय केलं जाते, थांबवलं जाते. हालेलुया. देवाच्या लोकांनो, आज कदाचित आम्ही विचार करत असू विश्वासणारे म्हणून या छळातून, या कष्टातून, या दुःखातून जात असताना की या परिस्थितीमध्ये आमच्या प्रभू कुठे आहे? हालेलुया. आम्ही विचार करत असू की हे क्लेश आमचा प्रभू पाहत नाहीये काय, हे दुःख आमचा प्रभू पाहत नाहीये काय, किंवा या ज्या समस्या आलेल्या आहेत, शत्रू ज्या योजना करत आहे आणि ज्या योजनांनी मंडळीला थांबविण्याचा प्रयास करत आहे, विश्वासणाऱ्यांना थांबविण्याचा प्रयास करत आहे, कलेसियाला कुठेतरी नुकसान करण्याचा प्रयास करीत आहे, प्रभू या गोष्टी पाहत नाहीये काय? बायबल देवाचं वचन सांगतं. देवाच्या लोकांना आज प्रभू कलेसियाला सांगू इच्छिते, आज प्रभू मंडळीला सांगू इच्छिते. हालेलुया.
हालेलुया.
जकरियाचं पुस्तक आपण यावेळी काढूया आणि जकरियाच्या पुस्तकातून 9 अध्याय 1 आणि 2 वचन आज सकाळी आपण वाचन करूया.
हद्राक देशाविषयी परमेश्वराची वाणी ती दिमिस्कास पोचून तेथे स्थिर होईल, कारण परमेश्वराची नजर मनुष्य जातीकडे,
कारण बायबल सांगतं की परमेश्वराची नजर कोणाकडे? मनुष्य जातीकडे. आमेन.
आमेन.
आमेन. हा.
व इस्राएलाच्या सर्व वंशाकडे आहे.
इस्रायलाच्या सर्व वंशाकडे प्रभू म्हणतो की मी पाहतोय, मी सर्व मनुष्य जातीकडे काय करत आहे, पाहते. माझं लक्ष नाहीये असं नाहीये. तुम्ही ज्या कष्टातून किंवा ज्या दुःखातून जाते, ज्या सतावतून जाते, कलेसियाच्या विरोधातून जाते, प्रिय जणांनो, प्रभू म्हणतो की कलेसियाकडे माझं लक्ष आहे, मनुष्य जातीकडे माझं काय लक्ष आहे. आणि फक्त कलेसियाकडेच नाही, मनुष्य जातीकडेच नाही, पण प्रभू देवाच्या लोकांनो तिसऱ्या वचनापासून जकरियाच्या पुस्तकामध्ये जेव्हा आम्ही वाचतो तेव्हा प्रभू म्हणतो,
सोरेन आपणासाठी मजबूत दुर्ग बांधिला, धुळीप्रमाणे रुप्याच्या व रस्त्यावरील चिखलाप्रमाणे सोन्याचा संचय केला. पहा, प्रभू त्याची सत्ता काढून घेईल, त्याची तटबंदी समुद्रात टाकील, ते अग्नीने भस्म होईल. अश्कलोन हे पाहून घाबरेल, गज्जा ही पाहून वेणा देईल व एक्रोनही असे करील, कारण त्यांची आशा नष्ट होऊन ते लज्जित होईल. गज्जात राजा नाही असे होईल, अश्कलोनात वस्ती व्हावयाची नाही, अश्दोदात जारज वस्ती करील व मी पलिष्ट्यांचा अभिमान नाहीसा करीन. मी त्यांच्या मुखातले रक्त व त्यांच्या दातातले अमंगळ पदार्थ काढून टाकील.
आमेन. प्रभू या ठिकाणी बघा म्हणते, देवाच्या लोकांना जे शत्रू आज देवाच्या लोकांना कलेसियाच्या विरुद्ध आहे, त्यांच्यासाठी जकरियाच्या द्वारे प्रभू देवाच्या लोकांना जकरियाच्या समयामध्ये काळामध्ये जेव्हा मंदिर बांधण्याचं काम सुरू होतं आणि मंदिर बांधून पूर्ण झालं होतं, त्या काळामध्ये देवाच्या लोकांना यहूदा आणि इस्रायलाचे शत्रू हे यहूदा आणि इस्रायलाच्या विरुद्ध होते. आणि देवाचं वचन सांगतं की त्यांच्या शत्रूने त्यांना नाना प्रकारे पीडले, नाना प्रकारे कष्ट दिले, त्यांचा नाना प्रकारे छळ करण्यात आला, त्यांना पूर्णपणे समूळ नष्ट करावं अशा योजनेने शत्रूने त्यांच्यावरती आपला हात उगारला. पण बायबल देवाचं वचन सांगतं, त्याच शत्रूंना आकाश आणि पृथ्वीचा निर्माण करता देव, यहूदाचा आणि इस्रायलाचा देव, पवित्र शास्त्र बायबल सांगतं, याने देवाच्या लोकांना त्यांना वचन मध्ये लिहिले की त्या शत्रूंना त्यांची सत्ता त्याने नष्ट करून टाकली. हालेलुया. त्यांना समुद्रामध्ये गर्ते फेकून दिल्याप्रमाणे फेकून देण्यात आलं. बायबल सांगतं की त्यांना अग्नीने भस्म करण्यात आलं. बायबलमध्ये लिहिले की जेव्हा परमेश्वर त्या शत्रूंच्या विरुद्ध उठला तेव्हा देवाच्या वचनात लिहिले की देवासमोर ते थरथर कापायला लागले.
आमेन.
हालेलुया. देवासमोर ते थरथर कापायला लागले, कारण देवाच्या लोकांनो इस्रायल आणि यहूदाच्या बाजूने लढणारा त्यांचा परमेश्वर होता.
आमेन.
Hallelujah, hallelujah. देवाचं वचन सांगतं देवाच्या लोकांनो ते थरथर कापायला लागले आणि शत्रू परमेश्वर त्यांच्या विरुद्ध होता. बायबल सांगतं की ते दुःखाने वेणा द्यायला लागले, कणायला लागले देवाच्या लोकांनो. Hallelujah, hallelujah. देवाच्या वचनात लिहिले देवाच्या लोकांनो त्यांनी लुटण्याचा संपूर्ण मानस केला होता इस्रायलाला, त्यांनी इस्रायलाला संपवण्याचा मानस केला होता. परमेश्वराने त्यांनाच लुटलं आणि परमेश्वराने त्यांनाच पिडून टाकलं. Hallelujah, Hallelujah.
hallelujah.
कारण बायबलमध्ये लिहिलंय देवाच्या लोकांनो देव यहूदा आणि इस्रायलाच्या बाजूने लढत होता. हालेलुया. तो देव आज कलेसियाला म्हणत आहे, हालेलुया, माझं लक्ष तुमच्याकडे. हालेलुया. तो देव म्हणत आहे, तुम्ही ज्या कष्टातून आणि ज्या समस्यातून जाते, ज्या विरोधातून तुम्हाला जावं लागते, त्या विरोधामध्ये तुम्ही असा विचार करू नका की प्रभू कुठे, प्रभू हे पाहत नाहीये काय, प्रभूचं लक्ष आहे. आणि देवाच्या लोकांनो तुमच्या शत्रूच्या विरुद्ध, कलेसियाच्या शत्रूच्या विरुद्ध, देवाच्या लोकांनो कलेसियाच्या शत्रूला पराजित करण्यासाठी प्रभू म्हणतो की मी आहे.
आमेन.
हालेलुया, हालेलुया. आपण वाचूया जकरियाचं पुस्तक 9 अध्याय 8 वचन मध्ये प्रभू काय म्हणतो.
कोणी येऊ जाऊ नये म्हणून मी सैन्य रोखण्यासाठी माझ्या मंदिराभोवती तळ देईन.
हा, या दिवसांत कलेसियासाठी प्रभू म्हणत आहे की कोणीही विरोध करू नये, कोणीही सताव करू नये, कोणीही छळ करू नये, कोणीही नुकसान पोचू नये, कोणीही पीडा देऊ नये. म्हणून या दिवसांमध्ये कलेसियामध्ये मी आहे. कलेसियाच्या भोवती माझा हात आहे आणि कलेसियाला सुरक्षा देणारा मी परमेश्वर आहे. आणि कलेसियाचे शत्रू कलेसियाच्या विरुद्ध काही एक करू शकणार नाही. ते कलेसियाच्या विरुद्ध कलेसियाला हानी पोचू शकणार नाही, कारण मी उभा आहे. Hallelujah, hallelujah, hallelujah. देवाच्या लोकांनो, बायबल देवाचं वचन सांगतो. येशूने म्हटलं, देवाच्या लोकांनो, मत्तयाचं शुभवर्तमान 16 अध्याय 18 वचन मध्ये तो म्हणतो की कलेसियाचा निर्माण करणारा मी परमेश्वर आहे. त्याने पेत्राला म्हटलं की है ना, मी माझी मंडळी या खडकावर काय करेन? रचीन. तो रचणारा परमेश्वर आहे आणि तोच परमेश्वर म्हणतो की पहा, युगाच्या समाप्तीपर्यंत मी सर्व दिवस तुमच्या बरोबर आहे. हालेलुया. आणि तो म्हणतो देवाच्या लोकांनो, योहान 10 अध्याय 28 वचनामध्ये की जे माझे आहेत त्यांना मी ओळखतो आणि त्यांना माझ्या हातातून कोणीही हिरावून घेणार नाही, कोणीही हिरावून घेणार नाही. हालेलुया.
हालेलुया.
देवाच्या लोकांनो कलेसियामध्ये कार्य करत आहे. मंडळी, आज आपण समजून घेऊया. हालेलुया. या नाना प्रकारच्या कष्टामध्ये, या नाना प्रकारच्या समस्यामध्ये, सतावामध्ये आमचा परमेश्वर आमच्या बरोबर उभा आहे. हालेलुया. आणि आमच्या परमेश्वराने आम्हाला सुरक्षेचं आवरण घातलेलं आहे. हालेलुया.
हालेलुया.
त्याच्या पंखांचं आवरण आम्हाला घातलेलं आहे. हालेलुया.
हालेलुया.
म्हणून शत्रू आम्हाला हानी पोचू शकणार नाही, शत्रू आम्हाला घात करणार नाही. उलट आमचे शत्रू लज्जित होण्याचा समय आहे. हालेलुया. कारण आमचा प्रभू आमच्या बरोबर उभा आहे. उलटे आमच्या शत्रूंचे जे जळते बाण आहेत ते जळते बाण नष्ट होण्याचा समय, कारण आमचा प्रभू आमच्या बरोबर आहे. उलटे आमच्या शत्रूच्या ज्या योजना आहेत, जे प्लॅन आहे, त्या प्लॅन आणि त्या योजना त्यांच्या विरुद्ध जाण्याचा हा समय, कारण आमचा प्रभू आमच्या बरोबर उभा आहे.
आमेन.
हालेलुया. कलेसियाने या दिवसांमध्ये घाबरण्याची गरज नाही. हालेलुया.
हालेलुया.
कलेसियाने या दिवसांमध्ये आम्ही काय करू, या सर्व परिस्थितीमध्ये आम्ही कसं स्वतःला सावरू, या विरोधाला आम्ही कशा प्रकारे स्वतः थांबू. आणि कलेसिया देवाच्या लोकांनी या दिवसांमध्ये नाना प्रकारचे प्लॅन कदाचित करत असेल या विरोधामध्ये, या विरोधापासून सुरक्षित राहण्यासाठी. पण देवाच्या लोकांना बायबल म्हणतात, जकर्याचं 10 अध्याय 10 वचन,
एफ्राईमातले रथ, यरूशलेमातले घोडे मी नष्ट करीन.
एफ्राईमातले रथ, यरूशलेमातले घोडे हा, ज्या गोष्टींवरती इस्राएलाने भरोसा ठेवला, ज्या गोष्टींवरती एफ्राईम यहूदाने भरोसा ठेवला, देव म्हणतो त्या गोष्टी म्हणजे तुमचे रथ आणि तुमचे घोडे मी नष्ट करीन. कारण तुम्ही आतापासून रथांवर आणि तुम्ही आतापासून घोड्यांवर भरोसा ठेवणार नाहीये. तुम्ही इस्राएलाचा देव पवित्र परमेश्वर, त्याने आकाश आणि पृथ्वी निर्माण केलेली आहे, जो मंडळीचा निर्माण करता परमेश्वर आहे आणि जो मंडळीला वाचा देतो की पहा, युगाच्या समाप्तीपर्यंत मी तुमच्या बरोबर आहे, त्या देवावरती तुम्ही आजपासून भरोसा ठेवाल.
आमेन.
हालेलुया. त्या देवावरती आजपासून तुम्ही विश्वास कराल. हालेलुया.
हालेलुया.
रथांवर नाही प्रियांनो, घोड्यांवर नाही. प्रभू म्हणतो मी आहे आणि तुम्ही माझ्यावर विश्वास कराल, कारण मी, हालेलुया, तुमच्यासाठी कार्य करणार आहे.
Hallelujah.
Amen.
Amen.
Amen. Hallelujah, hallelujah. देवाच्या लोकांनो, या दिवसात बघा, देव बायबल देवाचं वचन सांगतं. देवाच्या लोकांना आम्ही लक्षात घेऊया, तो हो वचनाचा परमेश्वर आहे, तो वायदाचा परमेश्वर आहे. हालेलुया. तो आपला करार पाळणारा परमेश्वर आहे. आणि त्याने पवित्र शास्त्र सांगतं, मंडळीशी जो करार केलेला आहे तो करार देवाच्या लोकांना प्राण्याचं बलिदान देऊन नाही, तो करार देवाच्या लोकांना प्राण्याच्या रक्ताच्या द्वारे केलेला करार नाहीये. तो करार त्याने आपला स्वतःचा जीव देऊन, आपल्या स्वतःचं रक्त देऊन केलेला करार आहे देवाच्या लोकांना.
आमेन, आमेन.
Hallelujah, hallelujah. आणि म्हणून बायबल सांगतं, इतका दृढ करार प्रभूने मंडळीशी केलेला आहे. म्हणून मंडळी, आज आम्ही लक्षात घेऊया, आमचा प्रभू ज्याने स्वतःचा प्राण आमच्यासाठी दिलेला आहे, हालेलुया, तो आमच्या शत्रूपासून आम्हाला सोडविणार नाही काय? तो आमच्या शत्रूपासून आम्हाला राखणार नाहीये काय? तो आमच्या शत्रूच्या विरोधामध्ये उठून आमच्या शत्रूला पराजित करणार नाहीये काय? देवाच्या लोकांना तो आहे आणि तो आपल्या कराराप्रमाणे देवाच्या लोकांना कार्य करण्यासाठी सिद्ध झालेला आहे आणि देवाच्या लोकांना तो कार्य करत आहे.
आमेन.
Amen, amen. Hallelujah, hallelujah. म्हणून देवाच्या लोकांना हा समय घाबरण्याचा समय नाहीये. हालेलुया. हा समय देवाच्या लोकांना थरथर कापण्याचा समय नाही. हा समय हे म्हणण्याचा समय नाही की आता मी काय करू आणि माझा शत्रू माझ्या समोर उभा दिसतोय, मला विरोध होतोय, मला सताव होतोय. प्रिय जणांनो, हा समय आमच्या जिवंत परमेश्वरावर विश्वास करण्याचा, जो आमच्या बरोबर उभा आहे.
आमेन.
Amen, amen. Hallelujah, hallelujah. कारण तो आमच्यासाठी लढणार आहे. हालेलुया. बघा, बायबलचं देवाचं वचन देवाच्या लोकांना आम्हाला सांगतं की मग आमचा प्रभू जो आहे तो करार पाळणारा परमेश्वर आहे. हालेलुया. या दिवसांमध्ये तो आमच्या बरोबर आहे. हालेलुया. पवित्र शास्त्र बायबल देवाचं वचन देवाच्या लोकांना आपण वाचूया. रोमकरांस पत्र याचं 5 अध्याय 7 वचन. त्याआधी आपण जकर्याचं 9 अध्याय 11 वचन वाचूया.
तुझ विषयी म्हणशील तर तुझ्या
प्रभू म्हणत आहे तुझ विषयी, प्रभू म्हणत आहे आणि आपल्या शेजारच्याला म्हणा, देव तुझ्यासाठी बोलत आहे. हा, काय म्हणत आहे?
तुझ विषयी म्हणशील तर तुझ्या बरोबर केलेल्या कराराच्या रक्तसिंचनामुळे मी तुझ्या बंदिवानास निर्जल गर्तेतून मुक्त करीन.
तुझ विषयी म्हणशील तर हा, तुझ्या बरोबर केलेल्या हा, प्रभू तुला सांगत आहे की तुझे बंदिवान जे सैतानाने बंदिवान केलेले नाना प्रकारच्या सतावात कष्टामध्ये आणि दुःखामध्ये टाकून किंवा या संसारच्या पापामध्ये, पापाच्या मोहामध्ये टाकून ज्या तुझ्या बंदिवानांना कैद करून नेण्यात आले, प्रभू म्हणतो त्या बंदिवानांना मी मुक्त करीन. हालेलुया. त्या बंदिवानांना मी परत घेऊन येईन. हालेलुया. कलेसियातले लोक देवाच्या लोकांना, कलेसियामध्ये असलेले आज कित्येक विश्वासणारे आम्ही पाहतो देवाच्या लोकांना पापामुळे किंवा कित्येक विश्वासणारे विरोधामुळे, कित्येक विश्वासणारे नाना प्रकारच्या समस्यांमुळे देवाच्या लोकांना कलेसियापासून त्यांना दूर करण्यात आलेले आणि देवाच्या लोकांनो ते बंदिवान अवस्थामध्ये देवाच्या लोकांना पडू नये. पण प्रभू आज त्यांच्यासाठी वचन देते. प्रभू म्हणत आहे की तुझ्या बंदिवानांना जे बंदिवान करून नेलेले त्यांना मी पुन्हा काय करेन? घेऊन येईल. त्या बंदिवान स्थितीतून मी त्यांना पुन्हा काय करीन? मुक्त करीन. किती लोक विश्वास करतात?
आमेन.
Hallelujah, hallelujah. प्रभू त्या लोकांमध्ये कार्य करत आहे. आपण वाचूया पुढे.
आशा धरून राहिलेले बंदीवान हो, दुर्गाकडे परत या. आज मी हे जाहीर करीतो की मी तुला दुप्पट प्रतिफळ देईन.
आमेन. बायबल देवाच्या वचनामध्ये लिहिले, देवाच्या लोकांना पवित्र शास्त्र आम्हाला सांगतं, देवाच्या वचनात प्रभू म्हणतो की जे बंदिवान करून नेण्यात आलेले ना कलेसियातील विश्वासणारे, कलेसियातील तरुण असतील, देवाच्या लोकांना पापामुळे किंवा नाना प्रकारच्या सतावामुळे जे प्रभू पासून दूर केले गेले असतील, देवाच्या लोकांना अशांसाठी पवित्र शास्त्र म्हणतं की जे देवाच्या वचनावरती विश्वास करतात आणि जे नाना प्रकारच्या सतावामध्ये, नाना प्रकारच्या दुःखामध्ये, विरोधामध्ये, कष्टामध्ये देवाच्या लोकांना देवाच्या वचनावर विश्वास करून आशा धरून देवाकडून सुटकाराची वाट पाहतात, देवाकडून देवाच्या लोकांना कार्य होण्याची वाट पाहतात. पवित्र शास्त्र बायबल देवाचं वचन सांगतं, देव त्यांच्यासाठी म्हणतो की जे आशा धरून वाट पाहते देवाच्या लोकांना त्यांना सोडविण्यात येईल. हालेलुया. आणि जे आशा धरून वाट पाहते, बायबल देवाचं वचन सांगतं, देवाच्या लोकांना तुमचं नुकसान एक पट झालं असेल, प्रभू दुप्पट तुम्हाला आशीर्वादित करणार आहे. हालेलुया. दुप्पट ब्लेसिंग है ना. तुमच्या शरीराची हानी झाली असेल, तुमच्या कुटुंबाची हानी झाली असेल, कलेसियाची हानी झाली असेल, जिथे कुठे तुमचं नुकसान झाले, प्रभू म्हणतो त्याच्या दुप्पट मी तुम्हाला काय करणार आहे? आशीर्वाद देणार आहे. हालेलुया.
हालेलुया.
देवाच्या लोकांना तो आमच्यामध्ये उभा आहे. हालेलुया. तो आमच्यामध्ये उभा आहे, तो आमच्या बरोबर उभा आहे. Hallelujah, hallelujah. आणि तो आमच्यासाठी कार्य करत आहे देवाच्या.
आमेन.
हालेलुया. बायबल देवाचं वचन देवाच्या लोकांना आम्हाला सांगतं, या दिवसांमध्ये देवाच्या लोकांना आणि प्रभूवरती, आमच्या देवावरती जो आमच्या बरोबर उभा आहे, आमच्या वतीने लढण्यासाठी, आमच्या शत्रूंना पराजित करण्यासाठी त्याच्यावर आपण विश्वास करूया, त्याच्यावर आपण आशा धरूया.
आमेन.
बायबल सांगतं देवाच्या लोकांना आशा लाजवत नाही. हालेलुया. आशा काय करत नाही? लाजवत नाही. देवाच्या लोकांनो देव आशेने जे त्याची वाट पाहते त्या प्रत्येकासाठी देवाच्या लोकांना कार्य करणारा परमेश्वर आहे. आणि जे आशा धरून वाट पाहते ते नक्कीच त्याच्याकडून काय करणार आहेत? ब्लेसिंग म्हणजे आशीर्वाद त्यांना काय होणार आहे? मिळणार आहेत. हालेलुया, हालेलुया.
हालेलुया.
देवाचं वचन सांगते या दिवसांत प्रभू देवाच्या लोकांना कलेसियामध्ये मंडळीमध्ये एक कार्य करण्यासाठी जाते. आणि या दिवसांमध्ये देवाच्या लोकांना मंडळीमध्ये जे देव कार्य करू इच्छितो, जकर्याच्या द्वारे देवाने वचन दिले. जकर्या 9 अध्याय 13 वचन आपण वाचूया.
मी यहुदा रूप धनुष्य वाकून एफ्राईम रूप बाण लाविला आहे.
हा, प्रभू या दिवसांत कलेसियाला म्हणत आहे की जसा आम्ही यहुदा रूपी धनुष्य वापरला, जसा आम्ही एफ्राईम रूपी बाण वापरला, तसं या दिवसांत प्रभू कलेसियाला म्हणत आहे, कलेसियामध्ये असलेले देवाच्या लोकांनो, आजचे जे यहुदा आहे, कलेसियामध्ये असलेले आजचे जे एफ्राईम आहे, प्रभू देव म्हणत आहे या दिवसांत कलेसियाच्या शत्रूच्या विरुद्ध, कलेसियाच्या विरुद्धाच्या, कलेसियाच्या है ना शत्रूच्या विरुद्ध देवाच्या लोकांनो देव यहुदा सारख्या आजच्या कलेसियातील धनुष्यांना आणि एफ्राईमासारख्या आजच्या कलेसियातील बाणांना देव उपयोगात आणणार आहे.
आमेन.
Hallelujah, hallelujah.
Hallelujah.
आजच्या यहुदा रूपी बाणांनो तयार राहा. आजच्या यहुदा रूप एफ्राईम रूपी देवाच्या लोकांनो बाणांनो तयार राहा. Hallelujah, hallelujah.
या दिवसांमध्ये देव कलेसियामधील देवाच्या लोकांना है ना, देवाने यहुदाप्रमाणे निवडलेल्या बाणांना, देवाने कलेसियामधील एफ्राईम रूपी निवडलेल्या बाणांना है ना, देव उपयोगात आणू इच्छित आहे. हालेलुया. आणि देव आजच्या कलेसियामधील यहुदा रूपी धनुष्यांना आणि देव आजच्या कलेसियामधील एफ्राईम रूपी बाणांना देवाच्या लोकांना देव त्यांच्या शत्रूच्या विरुद्ध कार्य करण्यासाठी तयार करत आहे. Hallelujah, hallelujah, hallelujah. ते बाण कोण आहे कलेसियामधले आणि ते धनुष्य कोण आहे कलेसियामधले हे देवाला माहिती आहे. आणि ज्यांना कोणाला माहिती आहे की यहुदाप्रमाणे है ना प्रभू ज्या धनुष्याला उपयोगात आणू इच्छितो तो धनुष्य मी आहे. ज्यांना कोणाला हे समजत आहे की प्रभू ज्या एफ्राईम रूपी बाणाला वापरू इच्छितो तो एफ्राईम रूपी बाण मी आहे, देवाच्या लोकांना त्याने तयार राहा.
आमेन.
Hallelujah, hallelujah. देव उपयोग करणार आहे.
आमेन.
देव कलेसियाच्या शत्रूच्या विरुद्ध त्या धनुष्याचा आणि त्या बाणांचा उपयोग करणार आहे. आणि देव त्याद्वारे पवित्र शास्त्र बायबल सांगतं देवाच्या लोकांनो, कलेसियाच्या शत्रूला, कलेसियाच्या विरुद्ध असलेल्या दुरात्म्यांना, कलेसियाच्या विरुद्ध असलेल्या शैतानाला देव त्याच्या कार्यांना उद्ध्वस्त करून देव त्याच्या कार्यांना नष्ट करत आहे देवाच्या लोकांना. या दिवसांत देव हालेलुया ते धनुष्य आपल्या हाती घेते.
आमेन.
या दिवसांत देव ते बाण आपल्या हाती घेते आणि देव आपलं कार्य करत आहे. देव कलेसियासाठी लढत आहे देवाच्या लोकांना.
आमेन.
देव कलेसियामध्ये कलेसियासाठी कार्य करत आहे देवाच्या लोकांना. Hallelujah, hallelujah. त्या देवावरती बिलीव्ह करूया, त्या देवावरती आशा धरून दृढ उभे राहूया. हालेलुया. त्या देवाला कार्य करू देऊया. हालेलुया. पुन्हा मी सांगतो देवाच्या लोकांनो, हा समय शत्रूला पाहून घाबरण्याचा समय नाहीये. हा समय देवाच्या लोकांना होणाऱ्या विरोधाला पाहून घाबरण्याचा समय नाहीये. हा समय थरथर कापण्याचा समय नाहीये किंवा आता मी काय करू असं म्हणण्याचा समय नाहीये. हा समय तो समय आहे ज्या समयामध्ये प्रभू मंडळीसाठी लढत आहे.
आमेन.
हालेलुया. प्रभू मंडळीसाठी लढत आहे. हालेलुया. देवाच्या लोकांना आज प्रभू कलेसियाला म्हणत आहे, मी आहे, तुम्ही घाबरू नका. Hallelujah, Hallelujah.
hallelujah.
आणि तो म्हणत आहे की मी कार्य करत आहे, मी शत्रूला नष्ट करत आहे आणि तुमच्या प्रत्येक शत्रूच्या विरुद्ध मी सगळं काही मी पाहते. हालेलुया. आजपर्यंत शत्रूने केलेली तुमची नुकसानीची भरपाई करण्यासाठी सुद्धा मी तुमच्या बरोबरच उभा आहे प्रभू म्हणतो.
आमेन.
मी करार पाळणारा देव आहे, प्रभू म्हणतो, तू विश्वास कर. हालेलुया, हालेलुया.
हालेलुया.
आणि प्रभू म्हणतो की मी तुला आज असं तयार करणार आहे ना, तू यहुदा रूपी बाणाप्रमाणे होशील. प्रभू म्हणतो मी तुलाच असं तयार करणार आहे की तू एफ्राईम रूपी बाणाप्रमाणे होशील आणि मी तुलाच कलेसियाच्या शत्रूच्या विरुद्ध काय करणार आहे, उपयोगामध्ये आणणार आहे. हालेलुया.
हालेलुया.
देवाच्या लोकांना असं देवाची वाणी आपण लक्षात घेऊया. Hallelujah, Hallelujah.
hallelujah.
असं देवाच्या सानिध्यामध्ये आपण देवाच्या लोकांना न डगमगता आपण उभे राहूया, कारण सेनेचा परमेश्वर आमच्या बरोबर आहे.
आमेन.
हालेलुया. सेनेचा परमेश्वर आमच्या बरोबर आपल्या वतीने लढण्यासाठी त्या आपल्या स्थानामध्ये आपण उभे राहूया. ओ हालेलुया. सदा झाला.
किती लोक आज प्रभूने दिलेल्या वचनावरती विश्वास करतात?
आमेन.
हालेलुया. प्रभू देवाच्या लोकांनो, या दिवसांमध्ये आपल्याशी आणि या दिवसांमध्ये जागतिक कलेशियाशी, या जगातल्या कलेशियाशी मंडळांशी देव बोलत आहे है ना. या सर्व विरोधामध्ये, छळामध्ये प्रभू म्हणतो की मी उभा आहे. Hallelujah, hallelujah. म्हणून आज आपण म्हणायला पाहिजे काय की मला भीती वाटू लागली, मला काय करावं सुचत नाहीये, कोणाकडे जाऊ मी या परिस्थितीमध्ये लपण्यासाठी, या परिस्थितीतून सुटण्यासाठी मी काय करू? देवाच्या लोकांनो, काही नका करू. प्रभू उभा आहे, तुमच्यासाठी उभा आहे.
आमेन.
आणि प्रभू कलेसियासाठी कार्य करत आहे. तो कलेसियाला बायबलमध्ये लिहिलंय की अधोलोकचे फाटक हे मंडळीवर जयवंत होणार नाहीये. हालेलुया. तो विजयी परमेश्वर आहे, विजयामध्ये नेणारा.
आमेन.
Hallelujah, Hallelujah.
hallelujah. Hallelujah.
प्रभू म्हणत आहे अधोलोकचे फाटक है ना मंडळीवर जयवंत होणार नाही. विजयात नेणारा प्रभू आपल्या बरोबर आहे. आमेन. या आपण सगळेजण आपले मस्तक झुकूया, आज विश्वास करूया त्या देवावर आणि आपण म्हणूया देवाच्या लोकांना आज सकाळच्या समयाला, मैं ना डरूंगा, विश्वास करूंगा, मैं ना डरूंगा, विश्वास करूंगा, मैं विश्वास करूंगा, विश्वास करूंगा, मैं विश्वास करूंगा, मैं विश्वास करूंगा, मैं ना डरूंगा, विश्वास करूंगा, मैं ना डरूंगा, विश्वास करूंगा. चाहे तो जान चली जाए, मेरा ईमान ना जाए, ये कभी मौत भी आए, यीशु दिया साथ ही आए. यीशु मेरी जिंदगी में कभी ना मरेगा, मैं ना डरूंगा, विश्वास करूंगा, मैं ना डरूंगा, विश्वास करूंगा, मैं विश्वास करूंगा, विश्वास करूंगा, विश्वास करूंगा, मैं विश्वास करूंगा, विश्वास करूंगा, विश्वास करूंगा, मैं विश्वास करूंगा, विश्वास करूंगा. देवाच्या लोकांनो, या दिवसांमध्ये प्रभू म्हणत आहे, हालेलुया, मी आहे, घाबरू नका.
Yes, amen. Yes, amen.
सदानाला राहा. कोणती स्थिती असू द्या देवाच्या लोकांना, ओ सभा बाबा.
हालेलुया.
प्रत्येक परिस्थितीवर मात करणारा सेनेचा परमेश्वर आहे. हालेलुया. बायबल सांगतं की जेव्हा तो चालतो तेव्हा अग्नी त्याच्या पुढे चालत असतो.
आमेन.
बायबल सांगतं की जेव्हा तो चालतो त्याच्या सगळं वायपर चालत असतो देवाच्या लोकांना.
Yes, amen.
बायबल सांगतं देवाच्या लोकांना, जेव्हा तो चालतो त्याच्या शत्रूची दानादान होत असते. हो हालेलुया, हालेलुया. आणि तो आज देवाच्या लोकांना मंडळी बरोबर उभा येतो. हालेलुया.
हालेलुया.
हो सदाना लाराबा सभा लाराबा. त्याने आज मंडळीमध्ये स्थायी होऊन देवाच्या लोकांनो, हो मंडळीसाठी ते सुरक्षित आच्छादन, ते कवच आज त्याने देवाच्या लोकांना तयार केलेले आहे.
Yes.
हो हालेलुया, हालेलुया. ओ सगादा रबाना सभा बाबा. Hallelujah, hallelujah.
Hallelujah.
त्या देवाची स्तुती करूया आपण प्रत्येक जण आपल्या हाताने उंच करून. आपले मस्तक उघडून स्तुती करूया त्या देवाची. हो hallelujah, hallelujah, hallelujah. Hallelujah, hallelujah.
ओ राजाओं के राजा, ओ प्रभु के प्रभु.
हालेलुया. वो मौजूद है यहाँ, वो मौजूद है यहाँ, वो मौजूद है यहाँ,
वो मौजूद है यहाँ, वो मौजूद है यहाँ, वो मौजूद है यहाँ, वो मौजूद है यहाँ, वो मौजूद है यहाँ.
जितने बीमार हैं चंगे हो जाएंगे, मेरा यीशु मौजूद है यहाँ. जितने बीमार हैं चंगे हो जाएंगे, मेरा यीशु मौजूद है यहाँ. जितने पापी है सब वो शिफा पाएंगे, मेरा यीशु मौजूद है यहाँ. जितने पापी है वो सब शिफा पाएंगे, मेरा यीशु मौजूद है यहाँ. वो मौजूद है यहाँ, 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 वो मौजूद है यहाँ.
महिमा करो, बंधन टूट मेरा यीशु मौजूद है यहाँ.
देवाची महिमा करूया. कारण तो उभा आहे या ठिकाणी.
उसकी महिमा करो, बंधन टूट जाएंगे, मेरा यीशु मौजूद है यहाँ. वो मौजूद है यहाँ, वो मौजूद है यहाँ, वो मौजूद है यहाँ, वो मौजूद है यहाँ,
वो मौजूद है यहाँ, वो मौजूद है यहाँ, वो मौजूद है यहाँ, वो मौजूद है यहाँ.
वो मौजूद है यहाँ, वो मौजूद है यहाँ,
तेरे जितने रुके काम बन जाएंगे, मेरा यीशु मौजूद है यहाँ।
मेरे जितने रुके काम बन जाएंगे, मेरा यीशु मौजूद है यहाँ. वो मौजूद है यहाँ, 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 वो मौजूद है यहाँ. हो सबना लराबा सबा करबा सबा लनगा सगा दरबा करबा रबा नलरबा सबा. त्या देवाची स्तुती करूया. प्रत्येक जण त्या देवावर विश्वास करूया. प्रत्येक जण देवाच्या लोकांना तयार राहूया ते कार्य बघण्यासाठी, ते कार्य देव आमच्या जीवनामध्ये करत आहे. हालेलुया.
जाना नहीं.
ओ सदा रबा सगा रबा रबा. हालेलुया. रबा बाबा बाबा बाबा. हालेलुया. सदा रबा रबा सबा. Hallelujah, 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 hallelujah.
थके थके से होश में रुक जाना नहीं, गहरी गहरी घाटियां थम जाना नहीं. थके थके से होश में रुक जाना नहीं, गहरी गहरी घाटियां थम जाना नहीं. यहोवा तेरा चौपान है, यीशु मसीह निगहबान है. यहोवा तेरा साहिबान है, यही तो तेरी पहचान है, यहोवा तो तेरी पहचान है. तेरे जितने रुके काम बन जाएंगे, मेरा यीशु मौजूद है यहाँ. तेरे जितने रुके काम बन जाएंगे, मेरा यीशु मौजूद है यहाँ. वो मौजूद है यहाँ, वो मौजूद है यहाँ, वो मौजूद है यहाँ, वो मौजूद है यहाँ,
वो मौजूद है यहाँ, वो मौजूद है यहाँ, वो मौजूद है यहाँ, वो मौजूद है यहाँ. कलीसियात प्रभू म्हणत आहे की तो आहे आणि तो पाहते आणि तो शत्रूच्या विरुद्ध कार्य करून शत्रूला पराजित करते. शत्रूची दानादान होते, शत्रूचे प्लॅन व्यर्थ होते आणि शत्रूचा मसलती निवड होते.
Yes, Lord.
शत्रू थरथर कापत आहे देवाच्या लोकांना. शत्रूचा अभिमान
Yes, नष्ट होते.
होते, बंधने
नष्ट होते. हालेलुया.
येशू
येशू या जागेमध्ये, येशू या जागेमध्ये.
Yes, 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 प्रभू, तू कार्य करतो या ठिकाणात. तू कार्य करतो. तू आमच्या सोबत आहे. तू आमच्या सोबत आहे. आणि तो देव कार्य करत आहे. हो, हालेलुया, हालेलुया, हालेलुया. बंधनांना तो देव, शत्रूच्या कार्यांना तो देव. हालेलुया. आणि तो भलाईची कार्य, भलाईची कार्य तो आम्हा प्रत्येकाच्या जीवनात कलेसियामध्ये करत आहे. Hallelujah, hallelujah. Oh, thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Oh, तू आम्हाला विश्वास दिला आहे, तू आम्हाला दीप केला आहे, तू आम्हाला जीवन दिलं आहे, तू आमच्या सोबत आहे. तू आमचे शत्रू गलित झाले आहे, आमचे शत्रू पराजित झाले आहे, आमच्या शत्रूच्या योजना व्यर्थ झाल्या आहे. प्रभू, तू आमच्यासाठी दुःख घेऊन आला आहे. तू आम्हाला स्वर्गातल्या देवा, हालेलुया, यहूदाप्रमाणे प्रभू, हे बाबा, त्या बाणासारखं तयार करत आहे, हे बाणासारखं तू उचललेलं आहे. हालेलुया.
Yes, Lord. Hallelujah,
तुला धन्यवाद हो देवा, धन्यवाद हो देवा. तू आमच्या जीवनात आज सुंदर असं ब्लेसिंग आणलेलं आहे. कलेसियाला तू आज आशीर्वादित केलेलं आहे.
Yes, Lord.
आलेल्या वचनासाठी धन्यवाद.
धन्यवाद.
आलेल्या blessing धन्यवाद.
धन्यवाद.
हो, सर्व मान तुला देत आहोत.
Yes, पिता.
उद्धारकर्ता येशूच्या पवित्र नावाने आज ही विनंती तुम्ही ऐकली, विश्वास करत आहोत पिता आम्ही.
आमेन.
आमेन लॉर्ड. हालेलुया.
हालेलुया.
जोरदार टाळ्या वाजवून त्या देवाला धन्यवाद देऊया. बोला येशू ख्रिस्त महाराज की. हालेलुया, हालेलुया.